शनिवारी 7 सप्टेंबर रोजी राज्यातील घरोघरी लाडक्या गणरायाचे आगमन झाले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी येते ती म्हणजे ऋषीपंचमी. या दिवशी महिला उपवास करतात. या उपवासात फक्त पौष्टिक आणि सात्विक अन्न ग्रहण केलं जातं. जेवण बनवण्यासाठी लागणाऱ्या विशिष्ट भाज्यांचा दरवर्षी पंचगंगा नदीकाठी एक विशिष्ट बाजार भरतो. गणेश चतुर्थीच्या कालावधीत रोजचा दिवस हा खास असतो. हिंदू धर्मामध्ये ऋषीपंचमीला फार महत्त्व आहे. या दिवशी एकही थेंब तेल न वापरता फक्त पाण्यात रानभाज्या शिजवून केल्या जातात. या भाज्या विक्रीसाठी त्याच दिवशी एक विशेष बाजार भरवला जात असून कोल्हापुरात हा बाजार पंचगंगा नदीकाठी भरतो. या ठिकाणी खेडोपाड्यांमधून लोक भाजी विकण्यासाठी पंचगंगा नदीकाठी एकत्र येतात आणि तिथे बाजाराला स्वरूप प्राप्त होते. यामध्ये पडवळ, दोडका, भेंडी, लाल भोपळा, लाल माठाचे देठ, चवळी, दोडका, शेपू, श्रावण घेवडा, भोपळ्याच्या पानाची भाजी अशा अनेक प्रकारच्या रानभाज्या, नाचणीचे पीठ, जाडा तांदूळ अशा पोषक तत्व असलेल्या सामानाची येथे रेलचेल पाहायला मिळते. पहाटेपासूनच पंचगंगा नदीकाठी भाजी विक्रेता आणि ग्राहकांची झुंबड उडालेली असते. स्पीड न्यूज 24साठी ज्योती भास्करसह दिव्या कांबळे.